नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
खर्डीकर क्लासेसचे मानबिंदू संकेत खर्डीकर आणि बॅडमिंटनमधील अद्भुत करिश्मा करणारी करिश्मा सुनील खर्डीकर या दोन्ही बहीण भावाला वेगवेगळ्या त्यांच्या कार्यकर्तृत्वाची दखल घेऊन दैनिक पुढारी यांच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे, केंद्रीय उद्योगमंत्री माननीय श्री नारायणराव राणे, खासदार श्रीकांतजी शिंदे आणि आमदार श्री संजय केळकर यांच्या उपस्थितीत पुढारी युथ आयकॉन या पुरस्काराने ठाण्यातील गडकरी रंगायतन नाट्यगृहामध्ये अनेक मान्यवरांच्या आणि रसिक प्रेक्षकांच्या उपस्थितीत सन्मानित करण्यात आलं. खर्डीकर क्लासेसचे प्रशिक्षण, शिस्तबद्धता आणि कार्यशाळा पाहता आज संकेत खर्डीकर यांच्या मेहनतीच्या रूपाने खर्डीकर क्लासेसने यशस्वीतेचा अनोखा टप्पा आणि यशस्वी उंची गाठलेली दिसून येते. संकेत खर्डीकर यांच्या यशस्वीतेची कारकीर्द पाहता संकेत खर्डीकर हे आज खर्डीकर क्लासेसच्या यशाचे खरेखुरे मानबिंदू ठरले. संकेत खर्डीकर हे दोन हजार एकोणीस पासून खर्डीकर क्लासेसचे व्यवस्थापकीय संचालक आहेत. करिश्मा खर्डीकर हिच्या बाबतीत सांगायचे झाल्यास ती एक बॅडमिंटनमधील अद्भुत करिश्माच आहे असं म्हणावं लागेल. बालपणी तुम्हाला मोठेपणी कोण व्हायचंय असा प्रश्न अनेकदा विचारला गेला असेल. यावेळी मनातील अनेक उत्तरं आपण दिली असतील, मात्र आज मागे वळून पाहिलं तर प्रत्यक्षात तसं झालेलं दिसून येत नाही. आजचे पद आणि बालपणी दिलेले उत्तर यामध्ये निश्चितच जमीन अस्मानाचा फरक दिसून येईल. मात्र डोंबिवली येथील करिश्मा खर्डीकर हिने बालपणापासूनच बॅडमिंटनपटू पी व्ही सिंधू यांचा नजरेसमोर ठेवलेला आदर्श आणि बॅडमिंटन हेच ध्येय समोर ठेवून बालपणापासूनच बॅडमिंटनपटू होण्याचा घेतलेला ध्यास तिच्या यशस्वी कारकिर्दीसाठी आज लाख मोलाचा ठरलाय. भारतीय बॅडमिंटन खेळाडू म्हणून आज करिश्माची ओळख आहे. बॅडमिंटन क्षेत्रातील करिश्माची उत्तुंग झेप पाहता तिच्या यशाचा आलेख आज उंचावू लागलाय. जिद्द खरोखरीच वाखाणण्याजोगी आहे. यशाचा उंच आलेख पाहता डोंबिवलीच्या करिश्माने बॅडमिंटन क्षेत्रात आज खऱ्या अर्थाने अद्भुत करिश्मा दाखवलाय. याचीच दखल घेत तिला पुढारी युथ आयकॉन पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. मॅचेसमध्ये व्यस्त असल्याने हा पुरस्कार तिच्या पालकांनी स्वीकारलाय.
दोन वेळा राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे संकेत सुनील खर्डीकर, दैनिक पुढारी युथ आयकॉन दोन हजार चोवीस.
नाव गाजतंय महाराष्ट्रात एवन खर्डीकर क्लास, क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. नाव गाजतंय महाराष्ट्रात एवन खर्डीकर क्लास, नाव गाजतंय महाराष्ट्रात एवन खर्डीकर क्लास, क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. एकच विश्वास खर्डीकर क्लास, खर्डीकर क्लास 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 हमखास पास. आजच प्रवेश करा. संपर्क nine eight two zero six two seven five eight zero. दुसरा number nine eight two zero nine zero four six four six.